नमस्कार, हृदयम या चॅनलवर आपले सहर्ष स्वागत आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत कार्तिक महिन्यातील विशेष तिथी, त्यापैकी एक सर्वात खास अशी तिथी म्हणजे आवळा नवमी किंवा अक्षय नवमी असे देखील ह्या नवमीला म्हणतात. दोन हजार पंचवीसमध्ये कधी आहे ही आवळा नवमी आणि तिचा पूजाविधी आणि उपाय कोणकोणते आहेत? आवळा नवमी म्हणजेच अक्षय नवमी दोन हजार पंचवीसची तारीख तर पाहूया. वार आहे शुक्रवार आणि तारीख आहे एकतीस ऑक्टोंबर दोन हजार पंचवीस. शुभ मुहूर्त म्हणजेच पूजेचा वेळ नवमी तिथी प्रारंभ होत आहे तीस ऑक्टोंबर दोन हजार पंचवीस सकाळी दहा वाजून सहा मिनिटांनी. नवमी तिथी समाप्त होत आहे एकतीस ऑक्टोंबर दोन हजार पंचवीस सकाळी दहा वाजून तीन मिनिटांनी. आवळा नवमी पूजेचा शुभ मुहूर्त पूर्वाह्नकाल एकतीस ऑक्टोंबर दोन हजार पंचवीस सकाळी सहा वाजून बत्तीस मिनिटांपासून सकाळी दहा वाजून तीन मिनिटांपर्यंत हा काळ शुभ असणार आहे. आता पूजाविधी याविषयी पाहूया. आवळा नवमीला आवळ्याच्या झाडाची पूजा केली जाते, कारण या दिवशी आवळ्याच्या झाडामध्ये भगवान श्री विष्णू आणि शिव यांचा वास असतो असे मानले जाते. आता ह्या पूजेची तयारी कशा प्रकारे करावी तर सूर्योदयापूर्वी स्नान करून स्वच्छ वस्त्रे परिधान करावीत. पूजेसाठी आवश्यक अशी जी सामग्री असते ती सर्व गोळा करून आपल्याजवळ ठेवावी, म्हणजे ऐन वेळेला धावपळ होत नाही. झाडाची पूजा. आवळ्याच्या झाडाखालील जागा स्वच्छ करून घ्या. झाडाला जल अर्पण करा. आवळ्याच्या झाडाला शुद्ध पाणी आणि थोडे कच्चे दूध अर्पण करावे. मग पूजनास सुरुवात करावी. झाडाला हळदी कुंकू, तांदूळ, अक्षत, फुले, गंध इत्यादी अर्पण करावे. धूप दीप दाखवावा. तुपाचा दिवा प्रज्वलित करावा. प्रदक्षिणा घालाव्यात. झाडाला सात वेळा प्रदक्षिणा घालावी. प्रदक्षिणा घालताना सुती धागा, कापूस झाडाभोवती गुंडाळल्यास ते अधिक शुभ मानले जाते. दिवा आणि आरती. झाडाजवळ जो दिवा लावतो आणि धूप दीप अगरबत्ती लावून आपण आरती करतो त्याचे पुण्य अक्षय असते. आता भोजन. शक्य असल्यास या दिवशी आवळ्याच्या झाडाखाली बसून कुटुंबासह किंवा ब्राह्मणांना भोजन द्यावे. याला आवळी भोजन असे म्हणतात.
प्रसाद कोणता वाटावा? या दिवशी आवळ्याचे सेवन करणे आणि आवळा दान करणे खूप शुभ मानले जाते. म याचे महत्त्व काय असेल बरे? हा उपाय कोणता असेल तर बघूया. अक्षय पुण्य देणारा हा उपाय आहे. अक्षय म्हणजे कधीही न संपणारे. या दिवशी केलेले दान, पुण्य आणि शुभकार्य कधीही न संपणारे फळ देतात. दारिद्र्य मुक्ती होते. आवळ्याच्या पाण्यात स्नान केल्याने दारिद्र्य दूर होते असे मानले जाते. श्री विष्णू लक्ष्मी देवींची कृपा होते. पद्मपुराणानुसार आवळ्यामुळे भगवान श्री विष्णू प्रसन्न होतात. या दिवशी देवी लक्ष्मींची पूजा केली जाते आणि देवी लक्ष्मींची कृपा प्राप्त होते. काय करावे उपाय? धनप्राप्तीसाठी आवळा नवमीच्या दिवशी आवळ्याच्या झाडाची थोडीशी साल साल न काढता तिजोरीमध्ये ठेवावी. यामुळे देवी लक्ष्मी प्रसन्न होते आणि घरात समृद्धी टिकून राहते असे मानले जाते. या दिवशी कोणते दान करावे, त्याचे महत्त्व काय तर पाहूया. या दिवशी आवळा, वस्त्र किंवा धान्य दान करणे खूप शुभ आणि पुण्यकारक असते. आरोग्य. या दिवशी आवळा खाल्ल्याने सर्व पापातून मुक्तता होते आणि आयुर्मान म्हणजेच आयुष्य वाढते असे मानले जाते. हा व्हिडिओ जर आपल्याला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त आपल्या मित्रपरिवारांमध्ये हा व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.